बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
Sindhudurg जिल्ह्यात कणकवली उपजिल्हा रुग्णालयात महाराष्ट्र शासन व कृष्णा डायग्नोस्टिक यांच्या संयुक्त उपक्रमांतर्गत सिटी स्कॅन सेंटरचे लोकार्पण राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा sindhudurgचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पार पडले. जिल्हा शल्य चिकित्सक यांनी सांगितले की sindhudurg जिल्ह्यातील रुग्णांसाठी मोफत सिटी स्कॅन आता आपल्या कणकवलीत उपलब्ध झाले आहे. त्यामुळे निश्चितच रुग्णांना याचा फायदा होईल असे पाटील यांनी सांगितले.
मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं आहे. काय सुविधा मिळेल कणकवलीवासियांना किंवा कणकवली तालुक्यात किंवा ह्या कणकवली?
आज दिनांक बावीस जुलै रोजी माननीय पालकमंत्रीजी नितेशजी नीलम नारायणसाहेब राणे यांच्या हस्ते आज लोकार्पण सोहळा झालेला आहे. मागच्या आपण चार पाच दिवस या मशीनचं टेस्टिंग करत होतो. त्या टेस्टिंगमध्ये पूर्णत्वास आल्यानंतर हे लोकार्पण लोक लोकसेवेत आपण हे मशीन रुजू केलेलं आहे. या मशीनमध्ये आपल्याला सिटी स्कॅन प्लेन पूर्ण ब्रेनपासून म्हणजे डोक्यापासून ते पायाच्या ह्याच्या नखापर्यंत सर्व प्रकारच्या अवयवांचे सिटी स्कॅन होतात. त्यामध्ये plain C T scan, contrast C T scan व high resolution high resolution C T scan, तसेच त्या प्रकारे अँजिओग्राफी जी आहे C T C T scan angiography हे पण काही दिवसांनी या ठिकाणी कार्यान्वित होईल. ह्या सेवेचा लाभ जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी घ्यावा असं माझं आव्हान आहे. यामध्ये जे आपल्या जिल्ह्यामध्ये जे रेडिओलॉजिस्टची कमतरता आहे त्यामुळे जे होणारे प्रॉब्लेम्स आहेत ह्या सी टी स्कॅनमुळे बऱ्यापैकी प्रॉब्लेम्स ते कमी होतील. कारण प्रत्येक ठिकाणी आपण जर प्रत्येक अवयवाचा सी टी स्कॅन केला तर त्याचं रिपोर्टिंग आपल्याला चोवीस तासात मिळतं. त्यांचं रिपोर्टिंग हब जे आहे हे कृष्णा डायग्नोस्टिककडून जे मशीन आपल्याकडे इन्स्टॉल झालेलं आहे त्या कृष्णा डायग्नोस्टिकचं पुण्यामध्ये हब रेडिओलॉजिस्ट आहे, त्याकडून आपल्याला रिपोर्टिंग होतं. त्या रिपोर्टिंगमध्ये आपल्याला अद्ययावत माहिती कळते की रुग्णाला काय आजार आहे व त्याप्रमाणे डॉक्टरांना ट्रीटमेंट करणं खूप सोयीचं आणि सोयीस्कर होईल.
सर, किती वेळ ही चालू असेल आणि काही त्याला खर्च येतो काय, पेशंटना काही पैसे द्यावे लागतील काय?
आणि ही हां सध्या ही सेवा निशुल्क आहे. प्रत्येक प्रकारचं सी टी स्कॅन हे निशुल्क आहे. पण जे पेशंट डायरेक्टली प्रायव्हेट डॉक्टर्सकडून रेफर होतील त्यांना काही प्रमाणात फीस आहे, पण ती आपण सध्या जर ह्या आपल्या हॉस्पिटलतर्फे जे रेफर होतात त्यांना निशुल्क आहे.
टायमिंग काय असेल?
ह्याचं सध्या तरी टायमिंग सकाळी नऊ ते दोन आणि संध्याकाळी चार ते सहा आहे, पण हळूहळू ते एक आठवड्याभरात चोवीस तास उपलब्ध राहील.
बरं.
नाही, जो जो पेशंट इथल्या मेडिकल ऑफिसरकडून रेफर होईल ह्या सिटी स्कॅन सेंटरला, तो निशुल्क राहील. त्यावेळेस जेव्हा पेपर काढतात तेव्हा त्याचं आधार कार्ड आणि रेशन कार्ड बघितलं जातं आणि त्या जर तो आपल्या एन जे पी जी आयमध्ये असेल किंवा इतर कुठल्याही पेशंट असेल तर तो फ्री होणार आहे.
विविध आजार शोधण्यासाठी ही मशीन खूप महत्त्वाची आहे. सिटी स्कॅन केल्यानंतर तीन ते चार तासाने त्याचे रिपोर्ट येतात. तसंच तत्परतेने मोबाईलवर देखील आपण हे रिपोर्ट ताबडतोब घेऊ शकतो आणि रुग्णांवर उपचार करू शकतो. तसेच ही सेवा चोवीस तास उपलब्ध आहे असे तांत्रिक सल्लागार यांनी सांगितले.
कशा पद्धतीचं कामकाज असेल या मशीनचं, काय सांगा?
ही तोशिबाची आपली सिक्स्टीन स्लाइस मशीन आहे. कृष्णा डायग्नोस्टिक्स तर्फे पी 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 मोडवरती आपण हे इन्स्टॉल केलेली आहे, म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, खाजगी तत्वावरती आपण ही चालू केलेली आहे. आणि ही याची सेवा असणार आहे ती चोवीस तास आपली राहणार आहे. आणि यामध्ये म्हणजे सगळ्या ज्या सी टी स्कॅन होतात, म्हणजे तुमच्या ब्रेनपासून, त्याच्यानंतर सी टी आपला नेक होतो, चेस्ट होतो, त्याच्यानंतर ॲबडॉमिन, पेल्विस वगैरे, lower limb angio, upper limb angio आणि तुमचे बाकीचे म्हणजे पल्मनरी एन्जिओ, इतक्यापर्यंत सगळ्या स्टडी होतात. आणि प्लेन आणि कॉन्ट्रास्ट हे दोन्ही प्रकारात आपण करतो. म्हणजे थोडक्यात कसं आहे, म्हणजे बऱ्याच वेळेला एक्सरेमध्ये निदान होत नाही आहे, एक्सरेच्या पुढचं व्हर्जन म्हणजे, आणि हे थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये काम करतं, त्यामुळे सगळ्या वेगवेगळ्या अँगलनं म्हणजे इमेजेस मिळतात. आणि आपल्याला पुण्या पुण्याला आपलं कृष्णा डायग्नोस्टिक्सचं एन ए बी एच हब आहे तिथे, त्यामुळे चोवीस तास आपण सेवा देऊ शकतो.
स्कॅन केल्यानंतर रिपोर्ट किती वेळात येतो आणि त्याचा कोणकोणते त्याच्यावर उपचार होतात,
स्कॅन केल्यानंतर साधारणतः आपल्या तीन ते चार तासामध्ये आपण रिपोर्ट येतो आपला, म्हणजे टॅट टाईम आहे आपला सहा तास, पण शक्यतो आपण चार तासामध्ये येण्याचा प्रयत्न करतो. आणि एखादी इमर्जन्सी केस असेल, इमर्जन्सी केसमध्ये एका तासाभरात आपण रिपोर्ट देतो. आणि स्कॅन झाल्या झाल्या पटकन आपण म्हणजे काही मिनिटातच म्हणजे फिल्म देतो, म्हणजे जेणेकरून फिल्म बघून पुढची ट्रीटमेंट लगेच चालू करता येते.
कोणकोणत्या आजारावर स्कॅन होतो,
स्कॅन याच्यामध्ये आता तुम्हाला सगळ्याच होणार, म्हणजे समजा काही जणांना क्रोनिक म्हणजे खूप दिवसापासून डोकं दुखत असेल तर तो डोक्याचा स्कॅन केला जातो. मग ॲक्सिडेंटल केसेसमध्ये आर टी एचे केसेस वगैरे असतात, अशा वेळेला सुद्धा म्हणजे त्यांचा स्कॅन केला जातो पटकन. आतमध्ये कुठं म्हणजे मेंदूमध्ये कुठं ब्लिडिंग झालं किंवा काय झालं अशा केसेसही करतात. स्ट्रोक झाला असेल तर स्ट्रोकच्या पेशंटला पण लगेच आपण त्याच्यामध्ये निदान होतं, कळतं की बाबा पुढची ट्रीटमेंट काय द्यायची ती करता येते. त्याच्यानंतर मग आता सी एचे केसेस म्हणजे कॅन्सरचे केसेस वगैरे अशा याच्यामध्ये कॉन्ट्रास्टचा स्टडी केला जातो, तो तिथं मग हायलाईट होतो आणि त्याच्यामध्ये पटकन मग तुम्हाला निदान होतं की बाबा की कुठं कुठं ते कॅन्सर पसरलेला आहे आणि त्याचं निदान करता येतं. मग हे आता व्हेरिकोज वेन सारख्या वगैरे काही गोष्टी असतात, त्या त्याचं म्हणजे एन जी ओ वगैरे वेनोग्राम वगैरे जे म्हणतात ह्या सुद्धा स्टडी आपल्याकडे होतात.
कॅन्सरच्या रुग्णांना सुद्धा वारंवार सहा सहा महिन्याला फॉलोअप स्कॅन करायला लागत असतो. त्यासाठी पण सी टी स्कॅन अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये कॅन्सरची जी स्टेज आहे ती कळते, परत त्याची साईज, ट्रीटमेंट नंतर डेथ होते की वाढते, त्याची पण ट्रीटमेंट त्याच्यावर अवलंबून असते. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. मेजर म्हणजे ट्रॉमा सेंटर. ट्रॉमामध्ये ज्यावेळी केसेसला ब्लीड, पेशंटला डोक्याला मार लागला असेल, त्याला ऑपरेशनची गरज आहे की नाही ही अत्यंत नीट ह्यामध्ये पाच मिनिटात कळून जाते आणि पेशंटचे उपचार लगेच करता येतात.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.